अलीकडच्या काळात सेक्स टॉर्शन आणि हॅनी ट्रॅपच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्यात. यावर सरकार किंवा पोलिसांची कुठलेच नियंत्रण नाही. अनेकांना सेक्स टॉर्शनच्या जाळ्यात ओढून त्यांची फसवणूक करणाऱ्या टोळ्या गेल्या अनेक दिवसांपासून सक्रिय आहेत. त्यामुळे सावधान राहण्यापलीकडे तुम्ही काहीच करू शकत नाही. आता हे घडतं कसं? तर तुमच्या मोबाईलवर अचानक अनोळखी नंबरवरून इंटरनेट अथवा व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल येतो. मित्र, नातेवाईक किंवा जवळच्या व्यक्तीचा कॉल आहे असं समजून ध्यानीमनी नसताना आपण हा कॉल उचलतो आणि इथेच सगळा घोळ होतो. आपण कोण, कुठून बोलता हे विचारत असताना किंवा कॉल करणारा व्यक्ती किंवा महिला कोण याचा अंदाज घेतला जात असतानाच वीस तीस सेकंदाचा कालावधी निघून जातो. तोपर्यंत तुमच्या चेहऱ्याचा इमेज समोरच्या व्यक्तीकडे रेकॉर्ड होतात आणि तिथूनच मग त्या इमेज वेगवेगळ्या सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करून तुमच्या ब्लॅकमेलिंगला सुरुवात होते. काल परवा पुण्यामध्ये एका ज्येष्ठ व्यक्तीला अनोळखी व्हिडिओ कॉल आला आणि तो त्यांनी उचलला देखील. मात्र तो व्हिडिओ कॉल एका महिलेचा न्यूड कॉल होता. फोन ठेवल्यावर काही क्षणातच ज्येष्ठ नागरिकाच्या मोबाईलवर न्यूड कॉलवर बोलतानाचे फोटो पाठवले गेले आणि तिथूनच सुरू झाले ज्येष्ठ नागरिकांचं सेक्स टॉर्शन. पैशाची मागणी केली, पैसे दिले नाहीत तर हे फोटो तुमच्या नातेवाईक आणि मित्रमैत्रिणीला पाठवू अशी धमकी दिली गेली. यामुळे या वृद्ध व्यक्तीनं समोरच्या व्यक्तीला चार लाख रुपये दिले. मात्र आणखी पैशांची मागणी केल्यानं त्रस्त झालेल्या वृद्ध व्यक्तीनं पोलिसात धाव घेत हा प्रकार पोलिसांना सांगितला. या प्रकरणी सायबर क्राईम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वारजे परिसरामध्ये राहणाऱ्या साठ वर्ष वृद्धाची सेक्स टॉर्शन फसवणूक करून करण्यात आली. बदनामीच्या भीतीपोटी अनेक जण पैसे देतात किंवा यामुळे बऱ्याच जणांनी आत्महत्या सुद्धा केलेली आहे. तेव्हा अशा घटनांपासून सावध करणं हा मराठा लग्न अक्षदाचा.